नवरा आणि बायको घटस्फोट घेण्यासाठी वकिलाकडे गेले होते. वकिलांनी दोन्ही साईडची बाजू मांडायला लावली. त्या नवऱ्याने म्हणजे मला ह्याच्याकडनं घटस्फोटाचं कारण सांगितलं, कारण ही हिच्या मैत्रिणीकडे पार्टी करायला जाते. तिच्या मैत्रिणीचा पती आणि तिचे काही मित्र तिथं दारू पित असतात आणि ही आणि फक्त हिची मैत्रीण हे दोघं जण असतात पार्टी करायला. आणि तेव्हा वकिलांनी ते नवऱ्या बाजू नंतर बाईला, त्या नवऱ्याच्या बायकोला विचारले की तुझं काय मत आहे? तर ती म्हणाली, माझी मैत्रीण अशी म्हणते की तुला तुझं स्वातंत्र्य आहे का नाही, तुझं तुला आयुष्य एन्जॉय करायचं हक्क आहे का नाही, तुझा नवरा तुला असं कसं करू शकतो? तेव्हा त्या वकिलांनी एक युक्ती काढली आणि तिला फोन तिच्या मैत्रिणीनं फोन करायला लावला आणि तिला म्हणाला की तिला म्हणा सांग की माझ्या घरी पार्टी आहे, माझ्या नवऱ्याने 3-4 मित्रांना बोलवलेले, तू फक्त माझ्या घरी पार्टी करायला ये. त्या बाईने तसंच केलं, नवऱ्याच्या बायकोने तसंच केलं. तिने फोन करून सांगितलं. तिथनं तिच्या मैत्रिणीने फक्त एकच रिप्लाय दिला की माझे घरचे नाही म्हणतील, नाही नाही मला माझे घरचे परमिशन देणार नाही, माझे मिस्टर असे चालत नाही आणि माझ्या घरात असं चालत नाही. नवरा आणि ते वकील त्या बाईकडे.